ayodhyaच्या राम मंदिरात रामलला विराजमान झाले. रामललांचं सुंदर रूप पाहून सगळ्यांचंच मन भावविभोर होऊन गेलं. रामललांच्या या मूर्तीची निवड कशी बरं करण्यात आली होती? काय आहे या मूर्तीमागची कथा? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, 500 वर्षांच्या संघर्षानंतर भारतात प्रभू राम त्यांच्या मूळ स्थानी प्रेम आणि सन्मानाने विराजमान झाले. हीच भावना संपूर्ण देशभरात असल्यामुळे हा सोहळा दिवाळीसारखा साजरा करण्यात आला. देशातील प्रत्येक शहरात, प्रत्येक गावात हा सोहळा साजरा करण्यात आला. रामललाच्या श्यामल सुंदर हसऱ्या मूर्तीने सगळ्यांच्याच मनाला तृप्त केले. रामललाची ही मूर्ती नेपाळमध्ये आढळणाऱ्या शालिग्राम दगडापासून बनवण्यात आली आहे. ayodhyaतील राम मंदिरासाठी प्रभू श्रीरामांच्या बालस्वरूपाच्या 3 मूर्ती बनवून घेण्यात आल्या होत्या. या 3 पैकी एक मूर्ती निवडणं खरंच खूप अवघड होतं, कारण तीनही मूर्ती अतिशय सुंदर होत्या आणि सर्वांनी निकषांचं पालन केलं होतं. पण त्या 3 मूर्तींमधून एका मूर्तीची निवड करण्यात आली. इतर 2 मूर्तीसुद्धा सन्मानपूर्वक मंदिरात ठेवल्या जातील. एक मूर्ती प्रभू श्रीरामांचे वस्त्र आणि दागिन्यांचे मोजमाप करण्यासाठी वापरली जाईल. रामललाच्या आधीच्या ज्या मूळ मूर्ती होत्या त्यासुद्धा रामललाच्या या नव्या मूर्तीसमोर ठेवण्यात आल्यात. या उंचीने लहान असल्यामुळे 25-30 फुटांवरून या मूर्तींचं दर्शन करणं अवघड होतं आणि म्हणूनच एका मोठ्या मूर्तीची गरज होती. रामललाची ही मूर्ती 5 वर्षाच्या मुलाच्या रूपात बनवण्यात आली आहे, ज्यामध्ये रामललांचे बालस्वरूप दगडाच्या कमळावर बसलेले दाखवण्यात आले आहे. विष्णूंचे 10 अवतार, त्याचबरोबर ओम, स्वस्तिक, शंख, चक्र हे सगळे या मूर्तीमध्ये कोरण्यात आलं आहे. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूंचे अवतार होते, त्यामुळे भगवान विष्णूंशी संबंधित या चिन्हांचा समावेश करण्यात आलाय. काळ्या पाषाणापासून बनवलेली ही मूर्ती दिव्य आणि अलौकिक आहे. म्हैसूरचे शिल्पकार अरुण योगीराज यांनी ती तयार केली आहे. रामललाच्या या मूर्तीभोवती एक आभाही निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे ते एकाच दगडापासून बनवण्यात आली आहे. याचा अर्थ या दगडात कोणत्याही प्रकारची जोडणी केलेली नाही. श्रीरामांच्या मूर्तीच्या मस्तकावर सूर्यही कोरण्यात आला आहे. श्रीराम हे सूर्यवंशी होते आणि त्यांचा जन्म दुपारी 12 वाजता झाला, तेव्हा सूर्याची तीव्रता शिखरावर असते. मूर्तीमध्ये भगवान विष्णूंचे 10 अवतार आहेत ते याप्रमाणे: प्रथम मत्स्य, मग कूर्म, तिसऱ्या क्रमांकावर वराह, चौथ्या क्रमांकावर नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध आणि कल्की असे ते 10 अवतार आहेत. एका बाजूला हनुमान आणि एका बाजूला गरुडही आहे.
रामललाच्या मूर्तीभोवती बनवण्यात आलेल्या या कलाकृती, या प्रतिमा खास आहेत. या चिन्हांचा नेमका अर्थ काय आहे ते बघूया. रामललाच्या मस्तकावर आहेत सूर्यदेव. सूर्यदेव हे रामांच्या वंशाचं प्रतीक आहेत. त्यासोबत सूर्याला शिस्तीचं प्रतीकही मानलं जातं. प्रभू रामचंद्रांचं चरित्र सूर्यदेवतेप्रमाणे स्थिर आणि तेजस्वी आहे. त्यानंतर शेषनाग. शेषनाग हे भगवान विष्णूंच्या शय्येचं आणि संरक्षणाचं प्रतीक आहे. ओम. ओम हे विश्वातले पहिले अक्षर आहे आणि तो सूर्याचा आवाज मानला जातो. ओम हे सनातन धर्माच्या परंपरेचं प्रतीक आहे. गदा. गदा हे शक्तीचं प्रतीक आहे. प्रभू श्रीरामांचा संकल्प त्यांच्या गदेसारखा मजबूत आहे. त्यामुळेच रामरायाच्या मूर्तीमध्ये गदेलाही स्थान देण्यात आलं आहे. स्वस्तिक. स्वस्तिक हे आपल्या संस्कृतीचं आणि वैदिक परंपरेचं प्रमुख प्रतीक मानलं जातं. प्रभू राम हे आपल्या संस्कृतीचे प्रतीक आहेत. आभा. भगवान रामांच्या चेहऱ्यामागे निर्माण झालेली आभा संपूर्ण विश्वाचं प्रतीक आहे. धनुष्य हे केवळ शस्त्र नाही, धनुष्य हे मुळात भगवान प्रभू श्रीरामचंद्रांच्या शिक्षणाचे आणि प्रयत्नांचे प्रतीक आहे. रामरायाच्या मूर्तीत रामलला धनुष्यबाण घेऊन उभे आहेत. या मूर्तीकडे पाहिल्यावर तुम्हाला श्रीरामात भगवान विष्णूंचाही अवतार दिसेल. प्रभू राम हे सूर्यवंशी होते, त्यामुळे मूर्तीमध्ये राजपुत्राचीही प्रतिमा दिसणार आहे. रामलला गर्भगृहात कमळाच्या फुलावर विराजमान आहेत. शिल्पकार अरुण योगीराज यांनी रामललाच्या उभ्या मूर्तीला अतिशय सुंदर आकार दिला आहे. ramlala ki murti श्यामशिलेची आहे. या दगडाचं वय हजारो वर्ष असल्याचं सांगितलं जातं आणि ते जलरोधक देखील आहे. त्यावर चंदन किंवा सिंदूर वगैरे लावल्याने मूर्तीच्या रंगावर कोणताही परिणाम होणार नाही. आता बघूया रामललासाठी कोणत्या राज्यातून काय आलं आहे. काश्मीरवरून काश्मीरच्या नागरिकांनी राम मंदिरासाठी योगदान म्हणून 2 किलो केशर अर्पण केलं आहे. त्याचबरोबर तामिळनाडूतील कारागिरांनी राम मंदिरासाठी 10 दिवस अविरत मेहनत घेत रेशमाची चादर तयार केली आहे आणि ती नुकतीच राम मंदिराकडे सुपूर्द करण्यात आली. हैदराबादवरनं रामललासाठी लाडू आले आहेत. नागभूषणम रेड्डी यांनी खास राम मंदिरासाठी 1265 किलोचे लाडू ayodhya ला पाठवले आहेत. राजस्थानहून ब्लँकेट्स आले आहेत. इतकंच नाही तर वृंदावनातूनही रामललासाठी भेटवस्तू आल्या आहेत. वृंदावनातून रामललासाठी चांदीची बासरी, चांदीचा शंख तसंच इतर दागिने देखील आले आहेत. राम मंदिराला 14 सोन्याचे दरवाजे बसवण्यात येणार आहेत. त्याचबरोबर रामललाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी सर्व देशातील पवित्र नद्या, साधारणतः 151 पवित्र नद्या, सर्व देशातील जलाशय, समुद्र या सगळ्याचं पाणी आणण्यात आलं होतं आणि त्या पाण्यानेच रामललाला अभिषेकही घालण्यात आला.
रामललाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने देशभरातील संपूर्ण राम मंदिरांमध्ये वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिकच्या काळाराम मंदिरात सुद्धा द्राक्षांनी आणि फुलांनी काळाराम मंदिर सजवण्यात आलं होतं आणि तिथे देखील अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. संपूर्ण देशाचं वातावरणच राममय झालं आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही सुद्धा तुमच्या सोसायटी, तुमच्या गल्लीत काही ना काहीतरी कार्यक्रमांचं आयोजन केलंच असेल. या कार्यक्रमांमध्ये सहभागी होताना तुमच्या भावना कशा होत्या हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. त्याचबरोबर तुमच्याकडे कुठल्या कुठल्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं ते सुद्धा नक्की सांगा. मंडळी, रामलला तर विराजमान झाले आहेत, पण रामललांची कृपा मिळवायची असेल तर आपण आपल्या जीवनामध्ये प्रभू श्रीरामचंद्रांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवणं आवश्यक आहे. त्यांच्यात असणारे गुण आपल्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करणं, ते पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे. तेव्हाच खऱ्या अर्थाने प्रभू रामचंद्रांची पूजा होणार आहे. ईश्वराने मनुष्याचा अवतार घेऊन रामरूपामध्ये आपल्याला दाखवून दिलं की आयुष्यात येणाऱ्या संकटांचा सामना कसा करायचा असतो, आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणींना आपण पार कसं करायचं असतं, कुठल्या गुणांची त्यासाठी आवश्यकता असते, कोणत्या प्रसंगामध्ये कशा प्रकारचा संयम दाखवणं गरजेचं असतं आणि त्याचबरोबर नीतिमत्ता, नैतिक मूल्य यांची जपवणूक आपल्या अंगी करणं सुद्धा आवश्यक असतं. प्रभू श्रीरामचंद्रांचं नाव घेताना त्यांच्या गुणांचं स्मरण होणं आवश्यक आहे आणि त्यांच्या गुणांपैकी एखादा गुण जरी आपण आपल्या आयुष्यामध्ये अंगीकारू शकलो तर रामरायाची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. जय श्रीराम.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.